भाजपाचे नेते डॉ.अतुल भोसले यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलं असून कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी शासनाने तब्बल शहाण्णव कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या निधीमुळे स्टेडियमचा कायापालट होणार असून यामुळे क्रीडाप्रेमींच्या मध्ये आनंदाचं वातावरण आहे. कराडकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या विकासासाठी तब्बल शहाण्णव कोटी पन्नास लाख रुपयांच्या निधीची घोषणा महायुती सरकारने केली आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉ.अतुल भोसले यांनी स्टेडियमच्या विकासासाठी निधी मिळावा म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. त्याप्रमाणे नामदार फडणवीस यांनी डॉ.अतुल भोसले यांच्या मागणीची दखल घेत कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या विकासासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तब्बल शहाण्णव कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. याबाबतचा शासन निर्णय नगर विकास विभागाच्या वतीने नुकताच प्रकाशित करण्यात आला आहे. कराडमधील स्टेडियमच्या विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध केल्याबद्दल डॉ.अतुल भोसले यांनी उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेत त्यांचे कराडकरांच्या वतीने आभार मानले. डॉ.अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून हा निधी मंजूर झाल्याने कराडमधील क्रीडाप्रेमींचे स्वप्न साकार होणार आहे. लवकरच छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचा कायापालट होणार असून क्रीडाप्रेमींना सर्व सोयीयुक्त स्टेडियम उपलब्ध होणार आहे.
मी मनापासनं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब, आमचे नेते आणि ज्यांच्यामुळे आज हा मोठा निधी कराड शहराला उपलब्ध झालेला आहे, ते आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की कराड शहराच्या स्टेडियमसाठी आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून शहाण्णव कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी आज प्रत्यक्ष उपलब्ध झालेला आहे. कराड शहरामध्ये खूप दिवसापासून सुसज्ज स्टेडियम व्हावं अशा प्रकारची अपेक्षा लोकांची होती. कराडच्या कृषी प्रदर्शनाच्या निमित्त आदरणीय देवेंद्रजींनी आम्हाला शब्द दिला होता की आपण सुसज्ज स्टेडियमसाठी मोठा निधी उपलब्ध करून देऊ. तो निधी आज देवेंद्रजींच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. मी परत एकदा भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो. अशाच प्रकारचे आशीर्वाद त्यांनी आमच्यावर ठेवावे आणि कराड नगरीच्या विकासासाठी पैसे उपलब्ध करून देत राहावे.
अतुल बाबा यांच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस साहेब आणि महायुतीच्या माध्यमातून कराडच्या क्रीडाप्रेमीची बऱ्याच वर्षापूर्वीपासूनची असलेली मागणी आज अतुल बाबांनी आणि महायुतीच्या माध्यमातून मंजूर झाली. त्यामुळे आम्हाला आज इतका आनंद झाला की दिवाळीच्या आधी नोव्हेंबरमध्ये दिवाळी आजच झाली असं आम्हाला वाटतंय.
कराडसाठी आणि क्रीडाप्रेमीसाठी आनंदाचा क्षण आहे. आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून या कराड शहरातील स्टेडियमसाठी शहाण्णव कोटी हे निधी मंजूर झालेला आहे. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर महायुतीचे सर्व आमचे वरिष्ठ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय अजितदादा या सर्वांचं मी या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व महायुतीच्या वतीनं आज या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या कराड शहरातील सर्व नागरिकांचं सुद्धा च्या वतीनं सुद्धा मी या सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.